सद्गुरूंच्या सानिध्यात जीवाचा उद्धार होतो म्हणून संत संतसेवा केली पाहिजे या अति पाप झाले तर दुष्टांचा संहार करण्यासाठी भगवंत अवतार घेतो भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी नृसिंह अवतार घेतला असे प्रतिपादन महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांनी केले कोपरगाव तालुक्यातील कानेगाव येथे भगवान नृसिंहाचे पुरातन मंदिर असून गेल्या अनेक वर्षांपासून प्रकट उत्सव साजरा केला जातो हे अतिशय जागृत देवस्थान असून यावर्षी जपानुष्ठान सोहळेचे आयोजन करण्यात आले होते पुढे बोलताना ते म्हणाले की माता भगिनींचा सन्मान केला पाहिजे सर्व माता भगिनी देवीचा अवतार आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड सामर्थ्य असते त्या खूप काही करू शकतात भगवान शिवजे काही करतात त्यामागे जी शक्ती आहे ती अर्धांगिनी देते दे। सप्ताह काळात अनेक साधू संत यांनी भेट दिली तसेच आमदार आशुतोष काळे माझे आमदार स्नेलतादा कोले गोदारी दूध संघाचे अध्यक्ष राजेश पडजने माजी सभापती मच्छिंद्र टेके कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष मधुकर टेके नामदेव जाधव यांच्यासह परिसरातील प्रतिष्ठित नागरिकांनी भेटी दिल्या सदर सत्संग प्रसंगी महाप्रसादीचे वितरण करण्यात आले यावेळी कानेगाववारी भोजडे रामवाडी संवत्सर धोत्रे तळेगाव अंदरसोल सडे आदीसह पंचकृषीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रथमता आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन या पावन पवित्र कानेगाव नगरीमध्ये आपल्या सनातन धर्मामध्ये एक जो अद्भुत अवतार झालेला आहे नरसिंह भगवंताचा त्या नरसिंह भगवंताचं या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलेलं आहे तेव्हापासून या गावातील आणि पंचकोशीतील धर्मात्मा पुण्यात्मा दरवर्षी नरसिंह जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करत असतात यावर्षी जपाचं तपाचं अनुष्ठानाचं सत्संग प्रवचनाचं जे आयोजन करण्यात आलेले उद्देश हा आहे की जसं आपल्याला माहीत आहे की एका राक्षस आणि राक्षसनीचा मुलगा कयाधू नावाचे राक्षसीन आणि हिरण्यकश्यपो नावाचा राक्षस या राक्षस आणि राक्षसनीचा मुलगा भक्तराज गणल्या गेला खूप मोठी कथा आहे थोडक्यामध्ये की हा हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस तपश्चर्या करण्यासाठी गेला देवतांनी त्याचं राज्य विध्वंस करून टाकलं बरं विध्वंस केलं कारण त्याचा उद्देश चांगला नव्हता त्याचा उद्देश हा होता की मी तपश्चर्या करावी मला मृत्यू येऊ नये असा वरदान मिळवावा आणि लोकांचा असा छळ करेन की माझं माझं नाव घेत राहतील हा उद्देश काही चांगला नाही तर त्यावेळेस त्याचं राज सर्व राज्य विध्वंस केल्यानंतर तर त्याची पत्नी कयाधू तिला देवता लोकांनी बंदिस्त केलं आणि स्वर्ग लोकामध्ये घेऊन निघाले तिकून मुनी आले त्यांनी म्हटलं की तुम्ही देवता लोक असून एका स्त्रीचा अशा प्रकारचे अपमान करत आहे ते चांगलं नाही येत्र नार्यस्त पूज्यते तत्र रमते देवता ज्या घरामध्ये ज्या जाती धर्मामध्ये ज्या देशामध्ये जातीचा सन्मान केला जातो त्या ठिकाणी देवता रममान होतात म्हटले की मुनी या स्त्रीचा अपमान किंवा तिरस्कार करण्याचा छळ करण्याचा आमचा उद्देश नाही मग का बरं तर म्हटले गरोदर आहे तिला मुलगा झालं की तिला मारून टाकू आणि मग तिला सोडून देऊ म्हटले त्याला का बरं मारायचं त्यानं काय केलं म्हटले आसुराचा मुलगा आसुरचिन म्हटले नाही तो तुमची सर्वांची सेवा करीन त्याची जबाबदारी माझ्याकडे आणि अशा प्रकारे त्या कयाधुनी राक्षसला नारद मुनीनं आपल्या आश्रमामध्ये नेलं त्या ठिकाणी जे सत्संग प्रवचन जे ऐकलं ते गर्भस्थ बालकावरती त्याचा परिणाम झाला जसं आपण जे खातो पितो ते गर्भस्थ बालकाला मिळत असतं या दृष्टीनं जर माता चांगली असेल गरोदर अवस्थेमध्ये जर भक्ती असेल त्यावेळेस चांगले संस्कार असेल चांगला आचार विचार असेल तर त्याचा परिणाम गर्भस्थ बालकावरते होतो म्हणून आमचा उद्देश असतो की माता भगिनींनी जास्त जास्त भक्तिमार्गाकडे लागलं पाहिजे त्यांनी चांगले संस्कार दिले पाहिजे गरोदर अवस्थेमध्ये चांगले जर विचार त्यांनी बाळगले तर निश्चित येणारी पिढी ही भक्तिमय झाल्याशिवाय राहणार नाही तर अशा प्रकारे पुढची आपल्याला कथा माहीतच आहे या दृष्टीनं हा विचार आहे की आपली जी संस्कृती आहे भारतीय संस्कृती तिचं उत्थान झालं पाहिजे म्हणजे ती चांगली राहिली पाहिजे देवी देवता संत येतात यदा यदा य धर्मश ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम अधर्मश तदा ज्ञान सृजान जब जब होई धर्म धर्मकय हानी आसुर अधमाभिमानी तब तब प्रभुधरी विविध शरीरा हरय कृपा निधि सज्जन पीरा अशा प्रकारे हा जो अवतार आहे तर जे अहंकारी अधिक आद आध, अहंकारी असतात त्यांनी कितीही शक्ती मिळाली जसं त्यांना पुष्कळ वरदान मिळवलं होतं की मृत्यू नाही रात्री नाही पशुकन नाही म्हणजे कोण नाही दानवा कोण नाही एवढे सर्व वरदान मिळवूनही जो लेकां लोकांचा छळ केला तर त्याचा शेवटी नाच झाला सांगायचं तात्पर्य आसुरी शक्तीचा नाच झाल्याशिवाय राहणार नाही राहत नाही हा इतिहास आहे आणि भक्तांचं संरक्षण परमात्मा केल्याशिवाय राहत नाही तर अशा प्रकारचा संदेश या सर्वांना मिळावा या दृष्टीनं या ठिकाणी आणि विशेष करून आज तरुणामध्ये जी व्यसनता लाभलेली आहे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की प्रत्यक्ष पाहे पा जो सावध घे मदिरा तो होणे ठाके माजिरा तय शिक्षणे त्याला आई बहीण पत्नी याच्यामधला भेद कळत नाही पण निर्विसनी समाज झाला पाहिजे बलसागर भारत हो विश्वात शोभणी राहो असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याच्यासाठी सर्वात पहिलं निर्वेषणी होणं महत्त्वाचं आहे मातृदेवभव भव आचार्य देवभव अतिथी भव ही संस्कृती आपण रक्षण केली पाहिजे आणि या ठिकाणी जे तर निर्वेशनी समाज झाला पाहिजे या दृष्टीनं हा एक प्रयास आहे तर या दृष्टीनं हा या ठिकाणचे जे भक्तमंडळ आहे विश्वस्त मंडळ आहे त्या सर्वांचा खूप चांगला या ठिकाणी सहयोग लाभलेला आहे जनता जनार्दनाचा सहयोग लागलेला आहे सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये रात्रीच्या शांत वातावरणामध्ये सर्व भक्त या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी एक अनुभूती घ्यायची असते की असाध्य ते साध्य करिता सायास करिता अभ्यास तुका म्हणे नव्हे ऐसे काही नाही अवघड अवघड या जगामध्ये काहीच नाही जसं काहींना वाटतं की सकाळी उठणं अवघड आहे व्यसनं सोडणं अवघड आहे म्हणजे स्नान करणं अवघड आहे हे सर्व त्यांची भ्रांती निघून जाते व्यसन सोडणं अवघड आहे कुठेतरी समाजकार्यासाठी घरदार सोडून राहणं अवघड आहे या सर्व भ्रांती या अनुष्ठानानं निघून जातात तर अशा प्रकारचा हा संदेश देण्याचा एक प्रयास या ठिकाणी हा चालू आहे आपल्या सर्वांचं धन्यवाद की आपण आले आणि अशाच प्रकारचं जिथं जिथं चांगलं कार्य असेल तर ते समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे परंतु कधी कधी खेद वाटतो की जे म्हणजे कधी कधी ज्याचं एवढं समाजापर्यंत चांगलं आहे तसं जे वाईट असेल त्यांचा देखील समाजापर्यंत गेले पाहिजे ते सावधान झाले पाहिजे पण त्याचा अतिरेक होता कामाने तर तो आपण टाळला पाहिजे काही काही असे शब्द उच्चारतात की ते न दाखवलेच चांगलं असं वाटतं कारण ते ऐकायला देखील चांगले वाटतात या दृष्टीनं आपला जी संस्कृती आहे भारतीय संस्कृती ती भारतीय संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ आहे तर ते साधू संतांनी भक्तांनी आणि आपल्यासारख्या धर्मात्म्यांनी पुण्यात्म्यांनी पुढे नेण्याचं कार्य आपण केलं पाहिजे धन्यवाद कानेगाव येथे असलेलं भगवान नरसिंहाचं मंदिर हे जिल्ह्यामधून एकच आहे आणि कसं म्हटलं तर सर्व ब्राह्मण देवता यांचं कुलदैवत हे भगवान नरसिंह असल्यामुळे महाराष्ट्रातून सर्वच मोठे मोठे नेते या ठिकाणी दर्शनाला येत असतात हे ये मंदिर अठराशेच्या शतकामध्ये दोनशे वर्ष तर दोनशे अडीचशे वर्ष त्यापूर्वी स्वातंत्र्य स्वातंत्र्यसैनिक होते येवल्याचे त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे त्यांनीच या संस्थानला जमीन पण घेऊन दिलेली आहे दान दिलेले आहे आणि तेव्हापासून या ठिकाणी मंदिराचं पूजन वगैरे सर्व काना ग्रामस्थ करतात आणि यावर्षी वर्षी जयंतीच्या निमित्ताने नामजप अनुष्ठान आणि भागवत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्यानिमित्ताने दररोज सकाळ संध्याकाळ महामंडळेश्वर महाराज महाराजांचं प्रवचन होत असतं दररोज सात दिवस अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने अखंड विनावादन मंदिरात चालू आहे आणि परिसरातील भाविक या ठिकाणी जवळपास सतरा ते अकरा गावापूर्व भागातून मोठ्या प्रमाणावर असतात किशन बाबूराव काजळे रानार कानेगाव सद्गुरू परमाजी महाराज अशी माहिती आहे की बालब्रह्मचारी दानबाना बसून आणि त्यांनी दीकाम पदवी धारण केली जन्म मी आसरमातून नाशिकला आणि शिक्षकाचं बऱ्याच वर्ष त्यांनी काम केलं आणि नंतर संन्यास घेतला त्यांनी आणि हिजब साधना वीस बंशी वर्षापासून झाली त्यांच्याशीगड म्हणून परमानंदगिरी महाराज प्रसिद्ध आहे औरंगाबादला संभाजीनगरमध्ये मध्ये शाळा आहे सात आठशे मुलं शाळा शिकतात चार पाचशे गायी आहे आणि झाडंजुडं येऊन सुंदर प्रकल्प म्हणून त्यांश्वर एक हजार आठ परमानंदगिरीजी महाराज यांचा नरसिंह तेरी नरसिंह मंदिरावर जप अनुष्ठानाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यानिमित्त आज नर्स जयंती उद्याच त्याची समाप्ती आहे करायची सुरुवात मी ॲडव्होकेट विजय काजळे आमचा नरसिंह देवास्थ ट्रस्ट एकोणीसशे छप्पन साली ट्रस्ट स्थापन झालेलं आहे मूळ त्याची स्थापना अठराशे अठराची आहे सरकार दरबारी आणि हे दोन स्थान आहे पूर्वी ही नवी न नरसिंह देवास्थानची मूर्ती गोदावरी नदीमध्ये वाहून आली आणि ती या ठिकाणी स्थाप थांबली आणि त्यापासून दे देवस्थानला महत्त्व आलेलं आहे सदरची द गोदावरी दक्षिणमुखी नदी आहे तिच्या तीरावर दक्षिण मुखी तीरावरी हे स्थानक आहे महाराष्ट्रात फार कमी ठिकाणी नर्श देवस्थाना ट्रस्ट स्थापना झाले हे देवस्थान याचे तुमचे पावन होणारे देवस्थान आहे नवसाला पावणारे देवस्थान आहे त्यामुळं दरवर्षी हा नामी नरसिंह देवस्थानचा उत्सव मोठ्या उत्साहाने सर्वानुमते गावकरी माई मै, महिला मंडळ भजनी मंडळ सर्व सर्वानुमते सर्वांची जी गावाची जी इच्छा असेल त्या प्रदृष्टीने हा कार्यक्रम आम्ही नऊ दहा दिवस पूर्ण करीत असतो आणि त्याच